नमस्कार, आपल्या सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल म्हणजेच Active Anganwadi या यूट्यूब चॅनलला मी Anita Garad आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. माझ्या सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस आणि मिनी अंगणवाडी सेविका भगिनींनो, चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अंगणवाडी सेविका मदतनीसांना नोटिसा. अंगणवाड्या महिनाभरापासून बंद, कामावर उपस्थित न राहिल्यास होणार निलंबन. बालकांच्या शिक्षण व पोषण आहाराचा विषय गंभीर. अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनात वाढ करावी व इतर मागण्यासाठी अंगणवाडीचे कर्मचारी चार डिसेंबरपासून राज्यव्यापी बेमुदत संपावर गेले आहेत. त्यामुळे लातूर जिल्ह्यातील दोन हजार तीनशे चोवीस अंगणवाड्या गेल्या महिनाभरापासून बंद आहेत. त्यामुळे अंगणवाडीतील बालकांचे शिक्षण व पोषण आहाराचा विषय गंभीर बनला आहे. त्यामुळे बाल विकास प्रकल्प अधिकारी यांनी जिल्ह्यातील अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीसांनी कामावर उपस्थित राहण्यासाठी नोटिसा बजावल्या आहेत. तसेच जे कर्मचारी कामावर उपस्थित राहणार नाहीत अशा कर्मचाऱ्यांचे सोमवारपासून निलंबन होणार आहे. लातूर जिल्ह्यातील दोन हजार तीनशे चोवीस अंगणवाड्या तीन ते सहा या वयोगटातील तेवीस हजार बालके पूर्वशालेय शिक्षण घेतात. या बालकांना खिचडी, गोड लापशी असा या अंगणवाडीमध्ये पोषण आहार नियमित दिला जातो. अंगणवाडीतील पूर्वशालेय शिक्षणातून व पोषण आहारातून विद्यार्थ्यांची शारीरिक व बौद्धिक वाढ होते. मात्र गेल्या महिनाभरापासून विद्यार्थ्यांचा विकासाचा हा पाया ढासळला आहे. गेल्या महिनाभरापासून अंगणवाडीतील एक हजार नऊशे सदोतीस अंगणवाडी सेविका, एकशे सत्तर मिनी अंगणवाडी सेविका व दोन हजार एकशे बारा मदतनीस विविध मागण्यासाठी बेमुदत राज्यव्यापी संपावर गेले आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील अंगणवाड्या कुलूपबंद आहेत. जिल्ह्यातील दोन हजार तीनशे चोवीस अंगणवाड्या सुरू करण्याच्या संदर्भाने बालविकास प्रकल्प अधिकारी यांनी अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना नोटिसा काढून दोन ते तीन दिवसात कामावर हजर राहण्याच्या सूचना केल्या आहेत. जे कर्मचारी कामावर उपस्थित राहणार नाहीत त्यांच्यावर शिस्तभंग केली म्हणून सोमवारपासून बाल विकास प्रकल्प अधिकारी निलंबनाची कार्यवाही करणार आहेत. पहिल्या टप्प्यात अंगणवाडी स्तरावर निलंबनाची कार्यवाही होणार आहे. कामचुकारपणा करणाऱ्या सुपरवायझरवर दुसऱ्या टप्प्यात कार्यवाही होणार आहे. तसेच कामात दुर्लक्ष केल्याचा ठपका ठेवत बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्यावर कार्यवाही होणार आहे. त्यामुळे अंगणवाड्या शनिवारी व सोमवार सुरू होतात का ते पाहावे लागणार आहे. बचत गटाच्या मार्फत पोषण आहार सुरू.
अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका व मदतनीस गेल्या महिनाभरापासून संपात सहभागी झाले आहेत. अंगणवाड्यातील विद्यार्थी शिक्षणापासून व पोषण आहारापासून वंचित राहू नयेत म्हणून बाल विकास प्रकल्प अधिकारी यांनी अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना दोन ते तीन दिवसात कामावर हजर राहण्यासाठी नोटिसा बजावल्या आहेत. जे कर्मचारी कामावर उपस्थित राहणार नाहीत त्यांचे सोमवारपासून ते निलंबन करणार आहेत. या कामात सुपरवायझर यांनी कामचुकारपणा केल्यास त्यांच्यावरही कार्यवाही होणार आहे. जे बालविकास प्रकल्प अधिकारी कामात हयगय करणार आहेत त्यांच्यावरही कार्यवाही होणार आहे. ज्या ठिकाणी अंगणवाड्या सुरू झाल्या आहेत तेथे बचत गटाच्या माध्यमातून पोषण आहार दिला जात आहे. तसेच अंगणवाडी बंद असेल, जर कोणी चावी देत नसेल तर कुलूप तोडून अंगणवाडी सुरू करण्याच्या सूचनाही दिल्या असल्याची माहिती महिला व बालकल्याण विभागाने उपमुख्य कार्यकारी अधिकारी जावेद खान यांनी दिली आहे. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तुमच्या मनात काही शंका असतील कमेंटद्वारे विचारू शकता. धन्यवाद.